न्यू गोल्डन गणेशोत्सव मंडळाचं कार्य कौतुकास्पद, अजय यड्रावकर यांचं वक्तव्य. दत्तवाड, तालुका शिरोळ येथील न्यू गोल्डन गणेश मंडळानं अन्नदानातून सामाजिक बांधिलकी जपली आहे. या मंडळाचे कार्य कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन आज अजय यड्रावकर यांनी केलं. न्यू गोल्डन गणेशोत्सव मंडळ मार्फत आयोजित करण्यात आलेल्या आरती सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कुरुंदवाड येथील प्रसिद्ध डॉक्टर राजू जाधव म्हणाले, न्यू गोल्डन गणेशोत्सव मंडळाचं कार्य गेल्या 20 वर्षापासून मी पाहतोय. या मंडळाने अन्नदानातून सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यांचं कार्य हे आदर्श आहे. दत्तवाड येथील सन 1973 साली न्यू गोल्डन बालवीर गणेशोत्सव मंडळाची स्थापना करण्यात आली. या मंडळाने सलग 5 दिवस अन्नदान करून सामाजिक बांधिलकी जपली असल्याचं दिसून येत आहे. न्यू गोल्डन बालवीर मंडळानं इतर खर्चाला फाटा देत त्याच पैशांमधून येथील नागरिकांना वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवून अन्नदान केलं. त्यामुळे गणेश मंडळाचं सर्वत्र कौतुक होत आहे. न्यू गोल्डन गणेशोत्सव मंडळाने यापूर्वी विविध सामाजिक उपक्रम राबवून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. त्यामुळे या मंडळाला अनेक पारितोषिके मिळालेत. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष अभिजित रेळेकर, उपाध्यक्ष ऋषिकेश रेळेकर, खजिनदार सौरभ रेळेकर, सेक्रेटरी विजय रेळेकर, सचिव ओंकार रेळेकर, माजी उपसरपंच संजय पाटील, माजी तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश पाटील, पत्रकार मुन्नाभाई नदाफ, युवराज पाटील, बाळासाहेब कोकणे, त्याचबरोबर मंडळाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार संजय रेळेकर महाराज यांनी मानले. शिवार न्यूजसाठी इसाक नदाफ, दत्तवाड.